नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज पुन्हा एकदा आपल्या Vinodi Vinod blog YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवस झाले व्हिडिओ टाकायला भेटला नाही, कामाच्या गडबडीत होतो. तर आता आपण चाललो आहे कामावरच. तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की हा आपला विनोदी विनोद कुठे गेला, खूप दिवस झाले व्हिडिओ नाही काही नाही. तर कामाच्या गडबडीत होतो आणि आज आपण पाहणार आहोत काय काम सुरू आहे. तर चला मंडळी, जाऊन पाहूया आपण. आणि आता मी निघालो आहे बाईकवर. तर मंडळी, थंडीचे दिवस आहेत आणि गाडीवर जाताना हवा पण खूप लागते. तर मी आता मास्क वगैरे लावून एकदम बंदोबस्त करून आता निघतो आहे कामावर जाण्यासाठी. तर मंडळी, आता आपण जाऊन तिथे जाऊन भेटूया, जाताना थोडासा पाहू. तर मंडळी, आपण डोळा तोंडाला तर मास्क लावलेला आहे संरक्षणासाठी, थंडीतून हवेपासून कानसुद्धा बांधून घेतलेत. आणि आता डोळ्यांच्या संरक्षणासाठी आता हा छानपैकी गॉ गॉगल लावला आहे डोळ्यांवर. आणि चला आता आपण निघूया कामासाठी. तर मंडळी, आपण आता आपण पाहू शकतो आपण जिथे काम करणार आहोत तिथे आपण येऊन पोचलेलो आहोत. हे बघा, इथे आपलं घर बांधण्याचं काम सुरू आहे.
आपण बघू शकतो.
आता आपण आलो आहे आणि आपले सहकारी कामगार वर्ग कामाला लागलेले आहेत, सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण इथे गाडी लावलेली आहे आणि आता कामाच्या इकडे जाऊया. हो काका, तुमचे पण व्हिडिओ करणार, कुठे चाललो कामाला की बागेत आग्रात? जा सुपाऱ्या घेऊन या भरपूर. तर आता आपण युनिफॉर्म चेंज केला आहे, कामाचा युनिफॉर्म चढवलेला आहे आणि आता कामाला सुरुवात करणार आहोत. सहकाऱ्यांनी सुरुवात केलेलीच आहे, पाहूया आपण. बघा, रुपयादा रुपेश वनगुले आता माल मिक्स करतोय, रेती सिमेंट. आणि आपण बघतोय हे चिरे आहेत दगड जोत्यावर, म्हणजे पाया बांधून झालेला आहे घराचा. आणि आपण ही काल वाहतूक केलेली आहे. आणि ते बघा, तिकडे वर सुद्धा कामगार बसले आहेत, तिकडे त्यांचं सुद्धा दुसऱ्या घराचं काम बांधायचं, घर बांधायचं काम सुरू आहे. राजापूरचे मिस्त्री. अरे ऊन येतोय, दिसत नाही उन्हातून.
आणि हे बघा, हे माझे आजोबा राजापूरचे. बाबा हाय करा. हा का बाबा, तुमचं वय किती आहे?
आशीर्वाद.
वय आता माझे लक्षात नाही.
ऐंशीच्या पुढे आहेत,
ऐंशी पर्यंत,
सत्तर सत्तरच्या पुढे आहेत तरी.
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर अशा पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
हा पंच्याऐंशी. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, या वयात सुद्धा आताचे माणसं काम करायचं सोडा, जगू सुद्धा शकत नाहीत. आणि हे पंच्याऐंशी वर्ष वर्षाचे आजोबा आपण पाहू शकतो आज आमच्यासोबत, आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून इथे काम करताना आपल्याला पाहायला भेट भेटणार आहेत. आज तुम्ही पाहणार आहात. तर बघा, हातात पावडा वगैरे घेऊन तयारच आहेत ते. सकाळची गरमागरम चहा आले, घर मालकीन चहा घेऊन आलेली आहे आपल्यासाठी. दे दे. तर मंडळी या चहा प्यायला.
कधी झालं कधी आलं? मी नाही बघत व्हिडिओ, आले आलेच नाही. ते पाच
तर मंडळी या बिस्किट खायला बघा, केवढा मोठा पुडा आणलाय बिस्किटचा.
हा बा आता
आणि चहा सुद्धा प्यायला या.
तो पण ते दिवशी सुद्धा मिटिंगला.
आमचे दौंडे काका हे जोडीवाले आज रजेवर आहेत, सुट्टीवर, उद्यापासून येतील आपल्यासोबत काम करायला. कुठं गेलो दुकानात? मिस्त्री गेले. कुठे चाललो? पाण्यावर. आला कांदा विंडा घेऊन, बाटल्या घेऊन.
हे बघा, हे हे सात तारखेचे यजमानी होते चालले.
मुंबई कधी आली? हा सकाळी आलो. मग लग्न वगैरे व्यवस्थित झाला का?
हे बघा, सात तारखेचे.
मुंबईतून आलेत पोरगीचं लग्न करून
काय हा बघा पाणी
आणि चाललेत पाण्यावर बाटल्या वगैरे घेऊन.
हम्म.
कशाला?
तुला
तयारीला संध्याकाळची. अरे वा, मजा आहे.
बाबू तेच हाय चाय तुझी भाऊजी चाय घेता आणू.
ह्याला भारी काम चांगलं जोरात चालू आहे रे. हो का, म्हणजे चेंद्या कसा दगड तोडतोय. तर बाई
बाई
कुठनं शिकलास रे? हा कुठे शिकलास?
आम्ही आम्ही शिकला.
तुम्ही शिकला हो? मला पण शिकवशील?
हा शिकवशील.
हम्म?
बरं
मग शिकव. हा असा दगड घ्यायचा,
आता दगड घ्यायचा आणि घरी घेऊन जायचा.
सांग कसा तोडतात तो, शिकव मला पण. घरी घेऊन जायचा.
काय दगड करता मला
तर मंडळी बघतोय बघा, चंद्या सुद्धा इकडं दुसऱ्या घरावर काम करतोय.
वेगळ्या मराठी मराठी.
हा आमची विरोधी पार्टी हा, माझा खास दुश्मन चंदू शेठ. शेठ तोडलास, वाट लावलीस. संभाल संभाल.
मला पण शिकव ना.
तुम्ही मिस्त्री का आम्ही मिस्त्री?
तुम्ही मोठं मिस्त्री. इकडून हरे आला चंद्याच्या पार्टीवाला. जा चल सिमेंट मिक्स करून ठेव. तुमचा मिस्त्री कुठं आहे रे? घरी गेलाय. बघा बाबा कसे काम करतायत, माल मिक्स करतायत. शेलार मामासारखे एकदम.
ऐंशी वर्षाचा म्हातारा असून तेव्हा कसा पावडा हलवतोय.
ऐंशी वर्षाचे आहेत.
अरे काय करणार, पाचवर गेले म्हणून आलो, नाही तर यांनी नाही सांगितलं होता.
बघा कसं काम सुरू आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकतो डबल दोरा लावलेला आहे आणि पाया बांधून झाले आहे. तर जोत्याच्या वर आता भिंतीनं आपण सुरुवात केलेली आहे. इकडे एक लाईन इकडे झाले ओढून. रुपया आता इकडे गॅपा सांधे भरतोय. इकडे पाटील माल टाकतायत. गावचे पाटील आहेत. हे बघा तोंड दाखवा, हे गावचे पाटील आहेत.
आता आपण आणले झाडावरून काढून पेरू, आणि पेरू कापून मीठ मसाल्यासोबत मस्त खाणार आहोत. तर या खायला. कापतो आधी, कापून घेऊया. तर मंडळी या पेरूची फोड खायला, मीठ मसाला लावलाय मस्त. बाबा या, चावणार नाही,
एक दे बारका तुकडा दे,
दात येत आहेत ना आता.
बारका तुकडा दे, मोठा नको. बघू दे कसा आहे तो.
हम्म
नरम नाही तर काय.
आले तिकडं.
तर या मित्रांनो खायला.
माननीय सौ रोहिणी दळवी, महिला उपजिल्हा संघटक. माननीय श्री अमित बारदुले, युवा सेना उप जिल्हा अधिकारी.
तर मंडळी आता लंच ब्रेक झालेला आहे, जेवणाची सुट्टी. माझ्यासोबत माझे आजोबा बसले जेवायला, बाकीचे कामगार घरी गेले, तिथलेच आहेत ते. बाबा राजापूरचे, मी सातांब्यातला. तर या जेवायला
हा, हे घे.
मस्त एकदम. आणि आता आपण जुन्या घरात बसलोय जेवायला, जे घर बांधतोय त्या घरमालकाच्या जुन्या घरात बसलोय.
भाजी. हम्म.
या मस्त आहे की आता बसून जेवण करूया, भूक लागले काम करू. तर या मंडळी मस्त आहे की कौलारू घरात आणि मापांच्या भिंती म्हणजे मातीच्या घरात मस्त आहे की बसून आपण आज जेवण करतोय.
जेव्हा जेवूया.
तर मंडळी हा आहे आपण घर बांधतोय त्या घरमालकांचं जुनं घर, कौलारू आणि मातीच्या भिंतींचं जुन्या पद्धतीचं घर आहे, पूर्णपणे लाकडी. आणि बघतोय आपण जुन्या घरांची रचना एकदम वेगळीच होती, अतिशय सुंदर प्रकारे. ही आहे पडवी, घरासमोर दारातच ओटी, ओटी म्हणतात म्हणजे बसण्यासाठी. आणि असं समोर पहिल्या म्हणजे दोन भावांचे दोन रूम, तर एक भाऊ मुंबईला असं वाटतं आणि ह्या घरात इकडे आपले घरमालक राहतात. आणि हे बघा इथे भिंतीवर कशी सुंदर प्रकारे असे नक्षीकाम केलेलं पाहायला भेटतंय. मंडळी आता जेवण तर झालंय, आता थोडा वेळ आराम करूया, कारण जड काम केल्यानंतरला थकवा येतो, तर थोडा वेळ आता जेवल्यानंतर विश्रांतीही पाहिजेच. तर चला थोडा वेळ आराम करतो आणि पुन्हा भेटू थोड्या वेळाने कामाला सुरुवात केल्यानंतर. चला मंडळी, जेवून आता आराम करून झालाय, पुन्हा आता एकदा नव्याने कामाला जोरदार सुरुवात करूया. बघा कामाला लागले सर्वजण, चला काम करूया, पाहूया आपण.
संध्याकाळचे वाजले चार आणि आले आपल्याकडे आता चाय बिस्किट. तर चला तिकडे बाबा बसलेत, काका बसलेत, चहा प्यायला सुरुवात केलेली आहे. हा हा चला या चहा प्यायला.
जावेला बघ
अरे हे रुपयादा चहा प्याय, चल ये लवकर, थंडवर. तर मंडळी या चहा प्यायला, चहासोबत बिस्किट पण आहे.
किती वेळा सांगतो.
परत परत त्यांना पण येऊ दे ना.
गावसाच्या तपेला ठेवावं लागेल मग.
आजच्या दिवसाचं आपलं काम झालेलं आहे. आपण बघतोय खिडकीची लेवल झाले चौरस. आजच्या दिवसभराचं काम झालं आहे आणि आता सुट्टी झालेली आहे. आता आपण उद्या येऊ. तर चला मित्रांनो, आजचं आपलं काम झालेलं आहे. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे मी विनोद चिखले आपल्या विनोदी विनोद ब्लॉग यूट्यूब चॅनलवर. तर चला मित्रांनो, अशाच पुन्हा नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहणार आहोत. आजचा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अगदी विसरू नका. तर चला पुन्हा लवकरच भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.